रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, आता सकाळपासून तर ब्लॉग बघतच आला, पण मी अशी समोरासमोर बोलायला संध्याकाळी चालू केलं. तर संध्याकाळी बोलण्याचं कारण म्हणजे आता मी khichadi टाकते आणि khichadi अशी टाकणार आहे, प्रत्येक जणीलाच येते khichadi बरं का, khichadi काही मलाच येते यातला भाग नाही, पण आता ही जी khichadi मी टाकणार आहे ना, तर इतकी अप्रतिम चविष्ट अशी khichadi लागते आणि इतकी सोपी आहे, इतकी सोपी आहे. आणि ही माझ्या मिस्टरांनी म्हणजे सरांनी मला शिकवलेली आहे. इतकी चव भारी लागते आणि काहीच नाही बरं का, हिरवी मिरचीसुद्धा घालायची गरज नाही, पण चव तिची इतकी भन्नाट लागते. तेच साहित्य असतं, फक्त त्यांचा टायमिंग चेंज केला ना, मागे पुढे केल्याच्या नंतर त्याची चव कशी बदलते तेच आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण खिचडीचा पार्ट तेवढा बघा बरं का, दुसरं काही स्किप केलं तरी चालेल, पण पूर्ण खिचडीचा पार्ट तेवढा बघा. चला खिचडीला स्टार्ट करू. या वाटीने 3 वाट्या तांदूळ घेणार आहे मी, कारण श्रेयस नाही खाणार khichadi. मागे एक रील चालत होती बघा, त्याच्यामध्ये सगळेजण khichadi खायला तयार होतात आणि एक जण चपाती खाणारा असतो, तो श्रेयस आमच्या घरातला आहे चपाती खाणारा, तर त्याच्यासाठी 2च चपात्या टाकायच्या आहेत, कारण त्याला अप्रतिम अशी भाजी सकाळची आवडली होती आणि खरंच खूप छान झाली होती. सकाळी मी काही तुम्हाला दाखवली नाही, तेल जरा एक्स्ट्रा पडले मला, थांबा मी तुम्हाला दाखवते. आता ही भाजी मी पालकची केली होती आणि पूर्ण ढाबा स्टाईल भाजी केलेली होती. त्याला इतकी आवडलेली आहे, त्याच्यामुळे त्याला ही भाजीच खायची आहे. आणि त्याच्यासोबत आता चपात्या नाही आहे, सकाळची चपाती एकसुद्धा नाही आहे, कमीच बनवल्या होत्या मी, कारण यांनी सगळ्यांनी गरमच खायचं गरमच खायचं, मग ते सकाळचं पूर्ण वाया जाते, त्यामुळे कमीच केल्या होत्या. आता या भाजीसोबत त्याला चपात्या 2 तरी कराव्याच लागणार आहेत, त्यामुळे त्याला 2 चपात्या करायच्या आहे. आता याच वाटीने 1 वाटी डाळही घेतली तर चालते, पण आपली विकत्रीची डाळ आहे त्याच्यामुळे मी फक्त पाऊण वाटी टाकते, अर्धी वाटी आणि थोडीशी वरी. आणि पाखडल्याशिवाय चैन पडणार नाही. आणि पाखडून तर काहीच निघत नाही त्यात.
साहित्य नॉर्मल आहे, कांदा, टमॅटो, आपले कोथिंबीर आणि इथे अद्रक आणि लसूण घेतलेले. आणि सगळी कमाल या अद्रक लसणाचीच आहे बरं का. आता ही कशी टाकायची आणि कधी टाकायची तर व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला कळणारच आहे, तर त्यामुळे व्हिडिओ फक्त स्किप करू नका. चला स्टार्ट करू आपण.
किती किती आहे?
त्याचा काही ठरवलं नाही बेटा आणखी.
जर 4:30 किंवा 5 असेल ना, मग तर मी जाणार.
बरं बरं. आता हे लसण अद्रक आहे की नाही, ही यामध्ये टाकून घेऊ आपण आणि वाटूनही घेऊ.
मला पोळ्या कर ना मम्मा.
काय म्हणलं?
पोळ्या.
पोळी करणार आहे ना,
कर ना मम्मा.
इकडे ये.
हं.
आता लसण अद्रक यामध्ये वाटले, त्याच खलबत्त्यामध्ये आपल्याला आपल्याला जेवढं लाल तिखट म्हणजे तिखट जेवढं पाहिजे ना तेवढं घालायचं. इथे मी घेतलं 1 चमचा, थोडंसं वरती हळद घेतली आहे. हा आहे आमच्याकडे भेटतो अंबारी चटपट मसाला, जवळपास सगळीकडेच भेटत असणार आहे हा. तर हा सुद्धा घालते मी याच्यामध्ये, अंदाजे घालायचा 1 चमचा. आणि झरीबोरी आमच्या जवळच परभणीच्या जवळ आहे झरीबोरी, आणि तिथला झरीकर हा ब्रँड खूप प्रसिद्ध आहे बरं का. सगळीकडे आता त्यांचा हा मसाला मला वाटते खूप जिल्ह्यांमध्ये जात असेल. तर झरीकरचा ब्रँडचाच हा स्पेशल गरम मसाला आहे. हे सुद्धा 1 चमचा आपल्याला घालायचा आहे याच्यामध्ये. मी अंदाजे घातलाय. आणखीन एखादा कोणता मसाला तुमच्या घरामधला आवडीचा असेल तर ते सुद्धा टाकू शकतात तुम्ही. आणि याच्यामध्ये आता आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, अगदीच 2 चमचे पाणी घालायचं फक्त. हे त्या म्हणजे तेलामध्ये टाकल्याच्या नंतर करपू नये त्यासाठी. आणि थोडं परत वाटून घ्यायचं, परत एकदा वाटायचं याला सगळं.
हं.
आता याच्यात तेल घालू आपण, मोहरी, जिरे, कढीपत्ता, लगेच कांदा. फुल गॅसवरती छान असं परतू आपण याला. आता आता नाही, आता हा कांदा झाला, याच्यामध्ये की हा जो मसाला आहे ना आपला केलेला, हा मसाला घालायचा आपल्याला या तेलात. कांदा छान परतला की हा लसण छान परतू द्यायचा. आता टोमॅटो घालायचा. काही तुम्ही फुलगोबी, पत्तागोबी, तुमच्या आवडीच्या काही भाज्या असतील तर त्याही घातल्या तर खूपच छान लागते khichadi. पण आमचे नमुने आहेत घरामध्ये, त्यातल्या त्यात अखिलेश तो खूपच मोठा नमुना आहे, त्याला अजिबातच जमत नाही. आता हे सगळं छान असं परतलं की आपल्याला लक्षात येतं की आपला मसाला तयार झालाय. त्यावेळी <coughs> स्वच्छ पाण्याने 2-3 वेळेस मी तांदूळ आणि डाळ धुवून घेतली, त्यात घालायचं. चवीनुसार मीठ. मला दिसते. आता जेवढं लागतंय आपल्याला तेवढं पाणी घालायचं. अशी चव पण बघायची, मीठ कमी आहे थोडं. आता 3 शिट्ट्या होईपर्यंत आपण याला तसंच राहू देऊ आणि श्रीबाळाच्या पोळ्या करून घेऊ.
मला कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यात. आता त्याला थोडंसं थंड होऊ देऊ आणि मग काढू. वाफ थोडीशी जाऊ देऊ त्याची. तोपर्यंत श्रीराजाच्या पोळ्या चालू आहेत. दाखव पोळी. चविष्ट स्वादिष्ट अशी khichadi आणि पूर्ण घरामध्ये सुगंध तिचा इतका दरवळतोय, शेजाऱ्या पाजाऱ्यांना पण नक्की गेला असणार आहे. आणि तुम्हाला जर याचा सुगंध पूर्ण घरामध्ये दरवळतोय हे जर खोटं वाटत असेल ना तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आणि ट्राय केल्याच्या नंतर ही khichadi तुम्हाला घरामध्ये प्रत्येकाला आवडली की नाही, आणि न खाणारा सुद्धा हा माणूस khichadi प्रत्येकजण खाणार आहे याची गॅरंटी माझी आहे. तुम्ही फक्त एकदा ट्राय करा या पद्धतीने. आणि khichadi कशी झाली ती कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आता इथपर्यंत आलाच आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, तुमच्या बहिणीशी करा, मैत्रिणीशी करा, आईशी करा, आई बघत असेल तर लेकीशी करा, मावशीशी करा, प्रत्येकाशी करा.
तिकडे गेले की श्रेयस पण म्हणतोय ना.
आणि इथपर्यंत व्हिडिओ बघितला त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.